New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
ऑलिम्पिक वीर स्वप्नील कुसाळेचे कोल्हापुरात जंगी स्वागत. नुकत्याच झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत भारताला कांस्य पदक मिळवून देणाऱ्या स्वप्नील कुसाळे यांचं कोल्हापुरात जंगी स्वागत करण्यात आले. पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार धनंजय महाडिक, धैर्यशील माने, जिल्हाधिकारी अमोल येडगे, आयुक्त के मंजुलक्ष्मी यांच्यासह विविध मान्यवरांच्या उपस्थितीत स्वप्नीलची शहरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. जागोजागी स्वप्नीलचे उत्साही स्वागत करण्यात येत होते. हेलिकॉप्टरने त्याच्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली. या मिरवणुकीमुळे शहरातील वाहतूक अन्य मार्गाने वळवण्यात आली. New Express News 24 साठी विशेष प्रतिनिधी नवाब शेख, कोल्हापूर.